थोडं थोडं सारे सा, थोडं थोडं धरे सा, थोडं थोडं परे सा ग रे सा. थोडं थोडं प्याव प्याव, थोडंसं डिंग डॉंग, थोडं थोडं ब्ला ब्ला, थोडंसं सिंग सॉंग. प्रत्येकाच्या ओठी ही सुरेल कहाणी, म्युझिक मस्ती गप्पा आणि गाणी.
नमस्कार. म्युझिक मस्ती गप्पा गाणीमध्ये मी तुमचं स्वागत करते. मित्रांनो, मराठवाडा ही संतांची तीर्थांची भूमी आहे. तसंच साऱ्या जगाला भूषण ठरेल असा कला, संस्कृती आणि साहित्याचा वारसा या इलाख्याला लाभला आहे. या वारशाचं उत्तरदायित्व जपणारी निष्ठावान, बुद्धिवान, कर्तृत्ववान मंडळी आज या भागात आली आहे. तर अशी ही सगळी सुपीक समीकरणं उत्तम जुळून आलेल्या धरतीत जन्मलेली मराठवाड्याची कन्या, भारतीय संगीतातलं एक गुणी रत्न आज एम टू जी टूच्या कोंदणात झळकतंय. स्वागत करूया सुरमणी, सुरश्री आणि आजही ज्यांना आंध्रलता म्हणून ओळखलं जातं त्या Dr Aashalata karalgikar यांचं. नमस्कार.
नमस्कार.
एम टू जी टूमध्ये मी तुमचं स्वागत करते. तुमचं नाव हैदराबाद शहराशी जोडलं गेलं आहे, कारण तुम्ही मूळच्या हैदराबादच्या.
हो.
तर तिकडचं सांगीतिक वातावरण तुमच्या लहानपणी कसं होतं?
सांगीतिक वातावरण म्हणजे हैदराबादला जे जुने खानदानी गायक होते ना, त्या लोकांनी शास्त्रीय संगीत, हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत जपलं होतं बऱ्याच प्रमाणात, पण जनसामान्यात त्याचा प्रसार विशेष होत नव्हता.
हम्म, हम्म.
तर त्यामुळे माझे गुरु पंडित स भ देशपांडे यांनी तिथं संगीत महाविद्यालय स्थापन केलं आणि ते गांधर्व महाविद्यालयाशी ॲफिलिएट करून घेतलं आणि त्याच्यातनं परीक्षा वगैरे आणि अशा रीतीने संगीताचा प्रसार चांगला सुरू झाला तिथं.
बरं बरं, म्हणजे ती नुकती सुरुवात होती.
नुकतीच सुरुवात होती.
बरं
आणि मी मूळचे मराठवाड्यातले असले तरी माझे वडील लक्ष्मीकांतराव कुलकर्णी हे वकिली करण्यासाठी म्हणून हैदराबादला गेले आणि त्यामुळे आमचं शिक्षण वगैरे सगळं मुलांचं हैदराबादलाच झालं.
बरं, त्यामुळे तिथेच स्थायिक झालात तुम्ही.
हां, म्हणून तिथं स्थायिक झालो आम्ही.
तुमचा एकूण संगीत प्रवास कसा झाला ताई?
मी अगदी सुरुवातीला म्हणजे लहान लहान मेळ्यामध्ये वगैरे एक दोन वेळा गायले, परंतु नंतर शारदोत्सवात एकदा एकदम पाच हजार ऑडियन्ससमोर माझं गाणं झालं, तेव्हा छोटी मी बालगायिका म्हणून एकदम पुढे आले. अनारकलीतलं लता दीदींचं गाणं मी सादर केलं आणि तेव्हापासून मला खूपच प्रसिद्धी मिळाली.
हां, अच्छा,
मग जिथं जिथं कार्यक्रम व्हायचे, इव्हन सरकारी गव्हर्मेंट लेवलवर वगैरे सुद्धा सगळीकडे मलाच बोलावणे यायचे, त्यामुळे तिथं नाव खूप झालेलं.
बरं, हां.
हां,
मग आता मला वाटतं तुमच्या गाण्याची झलक आम्हाला मिळालीच पाहिजे रसिकांना.
हो, मी बैरागी भैरवमध्ये एक चीज गाते.
बरं.
सुमिरो मन राम नाम, सुमिरो मन राम.
नाम सुमिरो मन राम नाम, और नहीं कछु काम, और नहीं कछु काम, सुमिरो मन राम नाम. सुमिरो मन राम रा ना आ सुमिरो मन राम नाम. आ ए रे ए रे ध्यावो नित राम चरण ध्यावो, ध्यावो नित राम चरण ध्यावो नित राम चरण, होत दुख भय हरण, गावो नित राम नाम, सुमिरो मन राम नाम, सुमिरो मन नि नि प म प प म रे म म रे सा, सुमिरो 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 मन राम.
सुंदर. ताई, तुमचं गाणं भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तसंच पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, डॉक्टर राधाकृष्णन, यशवंतराव चव्हाण अशा बड्या मंडळींनी अगदी रंगून ऐकलेलं आहे.
हो हो,
खरं म्हणजे अशा प्रकारचं महाभाग्य जुळून येणं हे स्वप्नातल्यासारखंच वाटतं.
खरंच.
तर तो अनुभव जरा सांगा.
एकदा भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांना आरामासाठी हैदराबादला ते आलेले होते.
हो. हं, हं.
तेव्हा कंटिन्युअस आठ दिवस माझ्या भजनाचा कार्यक्रम तिथं आयोजित केला होता, भक्ती संगीताचा.
अरे वा.
तर त्यांना तो इतका आवडला की शेवटच्या दिवशी तर त्यांनी ग तिथल्या गव्हर्नरसमोर देखील सांगितलं की she is to be known as Andhralata.
ओ, म्हणजे तेव्हा.
आणि तेव्हापासून मग ते सरकार दरबारी सगळीकडे आंध्रलता आंध्रलता असं झालं.
अच्छा. <chuckles>
त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू, ते तर काश्मीरी गुलाब, त्यांना बघायला लोक दोन दोन तास अगदी खोळंबत, पण आम्ही मात्र अगदी व्ही आय पीच्या गाडीमध्ये त्यांच्या जवळ बसून त्यांना गाणं ऐकवलेलं आहे.
खरंच.
नंतर डॉक्टर लालबहादूर शास्त्री हे अतिशय भावूक व्यक्ती होते.
हो. हं, हं.
त्यांनी माझं कबीराचं भजन ऐकून त्यांच्या अगदी डोळ्याला धारा लागल्या. त्यांना इतकं आवडलं ते गाणं की खूप भरपूर त्यांनी आशीर्वाद दिले.
हं.
आणि संगीताच्या करिअरच्या अगदी सुरुवातीलाच मला लता दीदींसमोर देखील गाण्याची संधी प्राप्त झाली.
बरं.
त्यांच्यासमोर मी त्यांचंच गाणं अनारकलीतलं ऐकवलं आणि त्यांच्याकडनं शाबासकी मिळवली.
हां.
त्यावेळेस मी अगदीच लहान होते, परकरात होते म्हणलं तरी चालेल.
हो. हां, हां.
त्यानंतर मोहम्मद रफी, गीता दत्त ह्या सर्वांबरोबर आम्ही कार्यक्रम केलेले आहेत.
बरं.
हैदराबादला केले, मुंबईला त्यांनी मला बोलवलं होतं. त्यामुळे अशा मोठ्या मोठ्या व्यक्तींसमोर डॉक्टर राधाकृष्णन, राष्ट्रपती तर सगळे झाले, ज ज्ञानी झैलसिंगपर्यंत सर्वांनी माझं गाणं ऐकलं आहे आणि मनापासून प्रशंसा केली.
हो. अच्छा. बरं. नाही, हे म्हणजे त्यांच्याबद्दल ऐकताना सुद्धा इतकं छान वाटलं, म्हणजे दिग्गजांना तुम्ही जे जवळून पाहिलं आणि हे अनुभव आम्हाला छान वाटलं ऐकायला हे सगळं.
खरं आहे.
सांस्कृतिक भारताचं परदेशात प्रतिनिधित्व करणाऱ्या बड्या मंडळीच्या यादीत तुमचं नाव सामील आहे, तर त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
हो, मला दिल्लीच्या सांस्कृतिक विभागाकडून एकदम अचानक पत्र आलं, एकोणीसशे त्रेसष्ट सालची गोष्ट आहे, की तुमचा तेथील म्हणजे अफगाणिस्तान त्यावेळेस तिथं ह्याची रशियन डॉमिनेटेड एरिया होता तो, तर ते त्यावेळेस तिथं जशन सेलिब्रेशन होत होतं, फार मोठ्या प्रमाणात होतं.
बरं. हं, हं.
तर त्या जशन सेलिब्रेशनमध्ये सांस्कृतिक विभागात तुम्ही कार्यक्रम द्यायचा आहे आणि त्याच्यात पंडित भीमसेन जोशी, नंतर पंडित विलायत खां, श्रीमती इंद्राणी रहमान आणि पंडित सामता प्रसाद ह्यांच्याबरोबर माझा समावेश झाला होता उपशास्त्रीय संगीतासाठी. काबूलला आमचे अकरा कार्यक्रम झाले. अकरावा कार्यक्रम शेवटी राजवाड्यात होता. तेथील ते राजेशाही सौंदर्य हे ते सगळं वैभव बघून आम्ही खूप चकितच झालो. आणि राजेसाहेबांसमोर मी फारसी आणि पश्तो त्यांच्या भाषेतली गझल मी सादर केली.
म्हणजे तुम्ही खास त्याचा अभ्यास करून गेला होतात.
हो हो हां, ते त्यांना अतिशय आवडलं आणि त्यांनी मला पर्शियन कार्पेट एक प्रेझेंट दिलं तिथल्या राजाने.
छान. <chuckles>
तर ही अतिशय एक अविस्मरणीय गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली.
हो, बरोबर. नाही, छान वाटलं हे तुमच्या सगळ्या म्हणजे हे तुमचे अनुभव ऐकून खरंच छान वाटतंय. बरं, आता काय सादर करणार आहात तुम्ही आमच्यासाठी?
आता मी एक माझे गुरु महाडकर म्हणून कर्नाटक संगीतातून काही राग घेऊन असे हिंदुस्थानीमध्ये बसवायचे, त्यापैकी विजयनगरी हा एक राग आहे. तर त्या विजयनगरीतली मी एक चीज प्रस्तुत करते.
हो.
सखी आएंगे मोरे साजना रे, सखी आएंगे मोरे साजना रे, सखी आएंगे मोरे साजना रे. रहस रहस बिन नाचत दरस उन के सलोने सुंदर मूरत, सखी आएंगे मोरे साजना रे. आना आ मोरे साजना रे, सखी आएंगे मोरे साजना रे. साजना आ रे मोर, सखी आएंगे मोरे साजना, मोरे साजना, मोरे साजना रे.
मधुर, छान. तुम्ही सुगम संगीत गायलं आहे, म्हणजे गाता सुद्धा. आता गाता का एवढं सुगम संगीत तुम्ही?
हं. हां, अधूनमधून गाते. हं.
हां, लाईट क्लासिकल गाता तुम्ही.
हो.
पार्श्वगायन तुम्ही केलेलं आहे, तर काय केलं आहे?
पार्श्वगायन केलेलं आहे. पार्श्वगायन म्हणजे ते मला अशी संधी प्राप्त झाली की मी एका ठिकाणी कार्यक्रम करत होते.
हं.
म्हणजे लोकं जे म्हणतात की अचानक संधी मिळाली, तसं माझ्या आयुष्यात घडलं आहे.
अच्छा
एका ठिकाणी माझा कार्यक्रम चालू होता आणि तिथं एका हॉटेलमध्ये पलीकडे फार मोठे प्रोड्युसर मद्रासचे थांबले होते. तर त्यांनी माझं गाणं ऐकलं, मायक्रोफोनवरून आवाज ऐकला आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्यांनी मला बोलावून पाठवलं आणि ते म्हणे की तुम्हाला मी दोन गाण्यांची ऑफरच देऊन टाकतो. लगेच त्यांनी एका तेलुगू पिक्चरमध्ये मला संधी दिली आणि त्या जवळजवळ वीस हजार रेकॉर्ड्स माझ्या खपल्या. त्यावेळेस आंध्र प्रदेशात खूप नाव झालं माझं, खूप प्रसिद्ध.
अच्छा, अरे वा, प्रसिद्ध झालं ते. पण त्याच्यानंतर तुम्ही अजून पार्श्वगायन केलं का?
नाही, एका हिंदी पिक्चरमध्ये पण केलं आहे, पण त्यानंतर मी तिकडं जास्त काही वळ वळू शकले नाही.
अच्छा, बरं.
हां.
म्हणजे एकंदर तुम्ही पार्श्वगायनात जास्त रमला नाहीत आणि शास्त्रीय संगीतावरच तुमचं लक्ष जास्त तुम्ही केंद्रित केलं.
हो हो.
आता तुम्ही काय सादर करणार आहात आमच्यासाठी?
मी चतरंग हा प्रकार सादर करते.
बर.
चतरंग म्हणजे त्याच्यात चार रंग असतात. साहित्य, नोटेशन्स, तबल्याचे बोल आणि तराण्याचे बोल, असे चार प्रकार असतात त्याच्यात.
हं, हं.
त्याचं सगळं एकत्रित संकलन करून एक चीज बनवलेली असते, ती मधुकंस रागात मी सादर करते.
बरं. हो.
सुनाओ आज चतरंग को, सुनाओ आज चतरंग को, सुनाओ आज चतरंग को. राग अंश ग्रह ताल वेद सम, राग अंश ग्रह ताल वेद सम. नादिर दिर दानोम ताना सानि प म प ग म प ग म प ग म प. सुनाओ आज चतरंग को, सुनाओ आज चतरंग को. आ आ दे री. दशलक्षण अरुजाती मूर्छना, दशलक्षण अरुजाती मूर्छना, कर प्रमाण गत ताल दश प्राण, कर प्रमाण गत ताल दश प्राण. धाकिट धुमकिट नगतिट किट तक क्रांदा क्रांदा क्रांदा. सुनाओ आज चतरंग को, सुनाओ आज चतरंग. प म ग म प म ग सा सा ग ग म म प प. चतरंग को सुनाओ आज चतरंग, आज चतरंग, आज चतरंग को.
आशाताई, तुम्ही आजपर्यंत नोकरी सांभाळून संसार केलात.
हो,
म्हणजे एक कलावंत, एक पत्नी, एक आई, ह्या सगळ्या भूमिकांमध्ये तुम्ही अगदी सहजपणे वावरलात. ही तारेवरची कसरत कशी काय निभावून नेलीत?
बरोबर. खरंच तारेवरची कसरत होती, परंतु ती एक जिद्द की बा काहीतरी आपण करायचं ह्या क्षेत्रामध्ये, ह्या दृष्टिकोनातून मी संगीताकडे तेवढंच लक्ष दिलं आणि संसारातही मी व्यवस्थितपणे पार पाडलं आणि तेहतीस वर्ष एल आय सीची नोकरी केली.
हो ना.
हे स हे सगळं सांभाळून करताना थोडंसं त्रास तर झालाच, परंतु ते सगळं निभावून नेलं.
हां. म्हणजे दोन्ही क्षेत्रात तुम्ही तेवढ्याच यशस्वी झालात.
माझ्या हां आणि माझ्या घरच्यांची तेवढीच साथ होती.
हां.
माझ्या सासरचे लोकही सगळे इंटरेस्टेडच होते होते. मिस्टरांची तर त्यांची तर अटच होती गाणारी पाहिजे म्हणून, त्यामुळे त्यांनी हो हां गाणारीच पत्नी हवी होती, त्यामुळे त्यांनी मला आपोआपच प्रोत्साहन दिलं सगळ्या क्षेत्रात.
<laughs> बरं. अच्छा, गाणारीच पत्नी हवी होती. त्यामुळे म्हणजे माहेरून तुम्ही सासरी आलात, म्हणजे सासर तुमचं औरंगाबाद, त्यामुळे त्या सांगीतिक वातावरणात काही बदल झाला नाही.
हो, काही बदल झाला नाही. कारण काय, मराठवाड्या म्हणजे हैदरा पूर्वी हैदराबाद स्टेटमध्ये होतं ना औरंगाबाद, आणि त्यामुळे माझे मराठवाड्यात सगळीकडे कार्यक्रम खूप झालेले होते.
हो हो हो.
म्हणजे हैदराबादसारखंच माझं इकडेही नाव होतं आशालता कुलकर्णी या नावाने.
हं, हं. बर
पण लग्नानंतर तेच नाव पुढे कंटिन्यू राहिलं आणि त्याप्रमाणे मला कार्यक्रमाचे सारख्या ऑफर्स येत होत्या.
बर.
मराठवाडाच नाही तर महाराष्ट्रानंतर दिल्लीपर्यंत वगैरे सगळीकडे कार्यक्रम, जवळजवळ तीन चतुर्थांश हिंदुस्थानमध्ये कार्यक्रम झालेले आहेत.
आणि आज प्रत्यक्ष तुमच्या मुलाचीच तुम्हाला साथ इथे मिळते.
हो, आज हो, पुढे माझे मुलं देखील त्याच क्षेत्रात आहेत.
आम्हाला सुद्धा तुमचं ट्युनिंग म्हणजे तुम हो.
माझी मुलगी पण सुंदर गाते आणि माझी सून निषादची पत्नी विद्या ही तर छान गातेच.
अच्छा. हां. हो हो
त्यामुळे माझे संस्कार त्यांच्यावर थोडे फार पडतच आहेत.
हो.
लहानपणापासून गाणं ऐकत असल्यामुळे त्यांना ते ह्या क्षेत्रातच कार्यरत झाले.
खरंच. त्यामुळे आज निषादलाही विशेष आनंद होतोय की आईला तो इथे आज एम टू जी टूमध्ये साथ करतोय आणि आम्हालाही ते तुम्हा दोघांचं ट्युनिंग छान वाटलं. तर तुम्ही आज एम टू जी टूला भेट दिलीत याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि
मी पण सह्याद्री वाहिनीचे मनःपूर्वक आभार मानते.
एकंदरच तुम्ही तुमच्या विश्वात समाधानी आहात असं मला वाटलं आणि हे समाधान तुम्हाला उर्वरित आयुष्यात सुद्धा मिळो ही सदिच्छा.
हो, धन्यवाद. <laughs>
ह्या भागाची सांगता आपण तुमच्याच गाण्यांनीच करणार आहोत.
बरं,
काय सादर करणार आहात?
मी एक दादरा सादर करते.
बरं.
बलमवा बलमवा तुम क्या जानो प्रीत, बालमवा तुम क्या जानो प्रीत, बलमवा तुम क्या जानो प्रीत. क्या है प्रीत की रीत, बलमुआ क्या है प्रीत की रीत बलमुआ, तुम क्या जानो प्रीत बालमुआ, तुम क्या जानो प्रीत. जिया जलत है पल पल छिन छिन, बिरहा की आग लगत है निस दिन, कल ना परत है तारे गिन गिन, कल ना परत है तारे गिन गिन, गई उमरिया बीत बलमुआ, तुम क्या जानो प्रीत बालमुआ, तुम क्या जानो, तुम क्या जानो, तुम क्या जानो प्रीत.